छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो की शिवराज्याभिषेक, तारीख किती ती हा वाद न सुटणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, छत्रपती शिवाजी महाराजांनी तांत्रिक पद्धतीने दुसरा राज्याभिषेक का करवून घेतला? या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. गोष्ट दुसऱ्या राज्याभिषेकाची. नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. तर विषय असा की निश्चलपुरी गोसावी नावाचे साधू रायगडावरती गागाभट्टांनी केलेल्या शिवराज्याभिषेक सोहळा समयी आमंत्रित म्हणून उपस्थित होते. आता निश्चलपुरी गोसावी यांनी राज्याभिषेकाबद्दल बरीचशी माहिती त्यांनी लिहिलेल्या श्री शिवराज्याभिषेक कल्पतरू या ग्रंथामध्ये दिली आहे. हा ग्रंथ तसा संस्कृत ग्रंथ. हा ग्रंथ भारत इतिहास संशोधक मंडळाच्या त्रैमासिक वर्ष क्रमांक 10 आणि अंक क्रमांक 1 मध्ये प्रसिद्ध झाला. या ग्रंथाची सध्या तरी एकच प्रत आहे, ती कलकत्तामध्ये बंगालच्या रॉयल ॲथलेटिक सोसायटीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आता जो राज्याभिषेक गागाभट्टांनी केला होता तेव्हा ते महाराष्ट्रातील नाशिकमध्येच होते. तेव्हा त्यांना नाशिक येथून बोलावून छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करवून घेतला आणि ज्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांना गायत्री मंत्र उपदेश झाला त्याच्या आदल्या दिवशी उल्कापात होऊ लागला. पण निश्चलपुरी गोसावी यांनी हनुबद्ध मंत्राच्या योगे तो थांबवला, हेही खरं. राज्याभिषेकाच्या नंतर सुवर्ण तुलेवरून जे लाकूड पडले ते गागाभट्ट यांच्या नाकाला घासले. राजपुरोहित बाळंभट्ट यांच्या मस्तकावरती देखील लाकडी स्तंभावरील एक कमळ पडले आणि स्थानिक देवतांचे पूजन तसेच इतर गोष्टींचे बलिदान न केल्यामुळे या गोष्टी घडू लागल्या असं निश्चलपुरी गोसावी यांचं म्हणणं होतं. त्यांनी या गोष्टी आपल्या ग्रंथामध्ये देखील लिहिल्या आहेत. तसेच गागाभट्टांनी केलेल्या राज्याभिषेकामध्ये काही त्रुटी, काही दोष घडल्यामुळे पुढे कशा अनिष्ट गोष्टी घडतील हे देखील निश्चलपुरी यांनी आपल्या ग्रंथामध्ये लिहिले आहे. आणि खरंच या गोष्टी घडू लागल्या. राजमाता माँसाहेब जिजाबाई यांचं निधन झालं. प्रतापगडावरील घोड्याची एक पागा जळून गेली. सिंहासन रोहणाच्या वेळी छत्रपती संभाजी महाराज चालत असताना त्यांच्या मस्तकावरून दोन मोती वगळून पडले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळ असलेली कट्याळ म्यानबद्ध नव्हती आणि अशा वेळी लक्ष न जाते तर मोठा अपघात झाला असता. राज्याभिषेकाच्या नंतर जेव्हा गागाभट्टांनी छत्रपती शिवाजी महाराजांना सजवलेल्या रथावरती रथारूढ होण्यास सांगितले तेव्हा रथावरती चढत असताना रथाचा आसही वाकला. हाही एक अपशकुन झाला असं निश्चलपुरी गोसावी यांना वाटले. एकंदरीतच सिंहासनावरती बसण्यापूर्वी सिंहासनाला बळी देण्यात आला नव्हता. गडावरील शिरकाई देवीची पूजाही झाली नव्हती. कोकणचा स्वार करता भार्गवराम यांची पूजा बांधण्यात आली नव्हती. भगवान हनुमान यांची पूजा करण्यात आली नव्हती. सिंहासनास आदर देण्यासाठी मंत्रविद्येचा आश्रय घेतला जातो तोही घेतला नव्हता. गडाच्या महाद्वारच्या रक्षणकर्ता देवतेचं पूजनही झालं नव्हतं. म्हणजेच गागाभट्टांनी केलेला राज्याभिषेक हा वेदोक्त पद्धतीचा होता आणि होणारे अपशकुन यामुळे निश्चलपुरी गोसावी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळ आले आणि म्हणाले, हे राजा, राज्याभिषेक झाल्यापासून 13व्या, 22व्या, 55व्या आणि 65व्या दिवशी अशुभ आणि खेददायक काही गोष्टी घडतील.
छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रथम या गोष्टीकडे लक्ष दिले नव्हते, पण निश्चलपुरी गोसावी यात्रेला निघून गेल्यानंतर 13व्याच दिवशी राजमाता जिजाऊसाहेब यांचं निधन झालं. तिथून पुढे 22व्या दिवशी रायगडावरती एक हत्तीचं निधन झालं. आणखीन बऱ्याच गोष्टी या रायगडावरती घडू लागल्या. हे प्रकार घडल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांनी निश्चलपुरी गोसावी यांना परत बोलावून घेतले आणि सांगितले, तुम्ही जे जे बोलला होता त्याचा अनुभव आम्हाला आला. आता तांत्रिक पद्धतीने विधी करणं गरजेचं आहे आणि आता तुम्ही तांत्रिक पद्धतीने विधी करून या गोष्टी थांबवाव्यात. छत्रपती शिवाजी महाराजांनी ही विनंती केली. आता ही विनंती ऐकून निश्चलपुरी गोसावी यांनी नेमका राज्याभिषेक कसा केला हे देखील ते आपल्या ग्रंथामध्ये लिहितात. निश्चलपुरी गोसावी ग्रंथामध्ये असं म्हणतात, मी मंत्र म्हणणारे साधू निवडले. ते लाल आसनावरती लाल वस्त्र परिधान करून मंत्र पठन करू लागले. शुभ दिवस पाहून हे कार्य सुरू झाले. अश्विन शुद्ध पंचमीला मी छत्रपती शिवाजी राजांचा राज्याभिषेक केला असं ते लिहितात. राजाने त्या दिवशी सकाळी कुंभपूजनही केले. तसेच सिंहासनाच्या पाशी संपूर्ण भूमी शुद्ध केली. नवे सिंहासन मांडले. सिंहासनांच्या सिंहांची पूजा केली. छत्रपती शिवाजी राजा खुद्द हातामध्ये तलवार घेऊन सिंहासनाच्या जवळ आले आणि देवतांची शांती त्यांनी केली. सिंहासनाच्या आठही सिंहास निश्चलपुरी गोसावी यांच्या सांगण्यावरून बळी दिले. म्हणजेच पूर्वेकडील सिंहास प्रथम बळी दिला, आग्नेयकडील सिंहास ज्याला हरिअक्ष हे नाव त्यास बळी दिला. त्यानंतर दक्षिणेकडील पंचास, नैऋत्यकडील केसरी, पश्चिमेकडील मृगेंद्र, वायव्येकडील शार्दूल आणि उत्तरेकडील गजेंद्र, ईशान्येकडील हरी या सर्व सिंहांना छत्रपती शिवाजी राजांनी निश्चलपुरी गोसावी यांच्या सांगण्यावरून बळी दिले. या 8 सिंहांच्या पाठीवरती राजाच्या राज्याभिषेकाचे आसन होते. आसनावरती निश्चलपुरी गोसावी यांनी यंत्र ठेवले. एका रत्नाने सुशोभित केलेल्या आसनावरती निश्चलपुरी गोसावी यांनी चांदीचे आसन ठेवले. त्यावरती राजा छत्रपती शिवाजी महाराजांना बोलावून राज्याभिषेकाचे कार्य चालू झाले. आसनाभोवती 8 कलश, त्यामध्ये पंचम नदीचे जल, 5 पानांचे तोरण, त्यावरती नारळ, त्या कलशाला गंधानं सजवलं होतं. संपूर्ण वातावरण तुप्याच्या दिव्यानं धुपानं दरवळलं होतं. नंतर सामवेदातील मंत्र गायन करून महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि आवाज घुमला, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गडपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रान शास्त्र पारंगत राजनीती धुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री राजा शिवछत्रपती महाराजांचा रायगडावरती पुन्हा एकदा आवाज घुमला, विजय असो. आणि अशा प्रकारे निश्चलपुरी गोसावी यांच्याकडून तांत्रिक पद्धतीने विधी करून मंत्र घेतला. इसवी सन 1674 मध्ये ललिता पंचमीच्या दिवशी 24 सप्टेंबर रोजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक झाला. या दुसऱ्या राज्याभिषेकाबद्दल ज्येष्ठ इतिहासकार सरदेसाई यांनी एक वाक्य लिहिलं, ते असे की राज्याभिषेकानंतर 13व्या दिवशी जिजाबाई साहेबांचे झालेले निधन आणि इतर घडलेले प्रकार यासाठी महाराजांनी पुन्हा एकदा लहानसा राज्याभिषेक निश्चलपुरी गोसावी यांच्याकडून करवून घेतला. यामध्ये काय वावगे? या तांत्रिक राज्याभिषेकाबद्दल तुम्ही याआधी ऐकलं किंवा वाचलं होतं का? आणि तुमच्याकडे याबद्दल जर अधिक माहिती असेल तर ती माहिती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये पाठवायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Shivbandhan Newsला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.